नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करतेय. आज आपण सुंदर असं बोटनेक ब्लाऊजवर डिझाईन बघणार आहोत आणि बॅक पार्ट, त्याशिवाय त्याच्यावर बॅक हुक कसं टाकायचं आहे आणि त्याशिवाय डिझाईन पण घ्यायची आहे आणि पुढून फ्रंट पार्ट हा पॅक राहणार आहे. जर तुम्हाला पुढून हुक टाकायचं असेल तरी पण तुम्ही टाकू शकता आणि बॅक पार्टला नाही टाकलं तरीही चालेल. म्हणजे मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सुंदर डिझाईन आहे, त्यामध्ये पोटली बटन येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास डिझाईन लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण छानशा व्हिडिओला सुरुवात करू. संपूर्ण कटिंग स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, तर व्हिडिओ फक्त तुम्हाला शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही माप असेल त्यानुसार तुम्ही माप टाकून घ्या. ही डिझाईन बनवायला चौदा इंच उंची आहे म्हणून आपण इथं पंधरा इंचावर मार्किंग करून घेणार आहे. तुमची जी काही उंची असेल त्याच्यानुसार उंची टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर लाईन ओढून घेतली, शोल्डर टाकलं. चौदा इंचाचा संपूर्ण शोल्डर आहे तर मग त्याच्या निम्म येतं आपलं, सॉरी हो चौदा इंचाचं शोल्डर आहे तर आपल्याला निम्म येतं सात सात इंच. इथं तुम्ही अर्धा इंच मायनस करू शकता, साडेसहा इंच घेऊ शकता. मी इथं सात इंचच ठेवणार आहे. त्याच्यानंतर मुंडा उंची सात इंच, इथं छाती आहे नऊ इंच, नऊ मध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलं, अकरा इंच. हे बघा पट्टीनी परत मी एक लाईन ओढून घेतली. आता आपल्याला इथं या पद्धतीने अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं. हे अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं हे आपल्याला मुंडा लाईनवर. त्याच्यानंतर जी गळा रुंदी आहे ती आपण इथं ठेवणार आहोत पावणे चार इंच. जर लहान साईज असेल तर घेऊ शकता तुम्ही साडेतीन इंच. आता इथं बॉक्स काढून घ्यायचा आपल्याला. आता बॅक पार्ट आहे तर मी इथं चार इंचावरती मार्क करतीये आणि पावणे चार इंच परत एकदा मोजून बॉक्स काढून घ्यायचा आहे आपल्याला. या पद्धतीने आपण बॉक्स काढून घेतला. इथून दीड इंच मार्क करायचं आणि गोल राऊंड शेप देऊन घ्यायचा. आपण गळा काढून घेतला, आपला मोंढा राहिलेला आहे मोजायचा. तर इथून आपण एक इंच मार्क करणार आहे. बोटनेक ब्लाऊज असेल तर आपल्याला इथं एक इंच मार्कवर आपल्याला इथं शेप द्यायचा आहे बोटनेकमध्ये.
या पद्धतीने. त्याच्यानंतर सरळ लाईन ओढून घेऊ आपण खाली. कमर मोजून टाकलं तरीही चालेल, काही अडचण नाही. त्याच्यानंतर इथं आपल्याला या पद्धतीने अडीच इंचाचा गॅप घ्यायचा आहे आणि गळा रुंदी आपण जेवढी घेतली तेवढी इथं काढून घ्या. ही आपली डिझाईन राहणार आहे. आता सरळ खाली लाईन ओढून घेते. बघा या पद्धतीने शेप देऊन घेतला. आता आपण हा बॅक पार्ट कट करून घेऊ. बघा इथं ही जी आपण अर्धा इंच घेतलेला हा डाऊन केलेला भाग ह्या शोल्डरला जोडायचा आहे इथे आणि आता हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. घेतलं, आपला बॅक पार्ट इथं तयार आहे. त्याच्यावरूनच आपण फ्रंट पार्ट पण कट करून घ्यायचा. तर मी हे आखून ठेवते फक्त फ्रंट पार्टसाठी, बाकी तुम्ही पण आखून ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर आपण बॅक पार्ट कापडावरती, मेन कापडावरती हे करून घेऊ. सगळ्यात पहिलं हे जसंच्या तसं आखून घेते, म्हणजे आपल्याला फ्रंट पार्ट कट करायला सोपं जाईल त्यामुळं. आता आपण हा पार्ट ठेवून देऊ साईडला कापड आणि मेन फॅब्रिक घेऊ. त्याच्यावरती हे ब्लाऊजचा बॅक पार्ट ठेवून याचं कट करून घेऊ. तुम्ही संक्रांतीसाठी ही डिझाईन शिवू शकता, खूपच सुंदर डिझाईन बनणार आहे ही. बघा या पद्धतीने. तर चला आता आपण मशीनवरती याचं स्टिचिंग बघू, बरोबर. याच्यामध्ये इथं ही जी डिझाईन आहे इथं तुम्हाला तुमची डिझाईनची उंची किती आहे, सॉरी तुमची गळ्याची उंची किती आहे ते टाकायचं. तुम्हाला इथं पट्टी किती ठेवायची ते ठेवायचं. जसं मला आता इथं मी तीन इंचाचं ठेवली पट्टी, तर इथं शिवल्यानंतर ही अडीच इंच तयार होईल, बरोबर. तर आपण इथं काय करू, साडेतीन इंच ठेवू, म्हणजे तीन इंच तयार होईल. बघा या पद्धतीने.
एवढा आपला पाठीचा बॅक उघडा राहणार आहे. तर आपण हे चला मी कसं स्टिच करायचं तुम्हाला सांगते.
तर तुम्ही इथं पाहू शकता मी इथं पॅटर्न घेतले अस्तरचं. आता इथे काय करायचं, जे आपण वटवलेलं आहे, मार्किंग केलेलं आहे खडूचं, तेच मार्किंग आपण दुसऱ्या साईडला वटवून घेतलं मी. आता माझा जो गॅपिंग आहे ना तुम्ही पाहू शकता तो अडीच तीन इंचाचा आहे, जो वरचा आपल्याला हुक टाकायचा आहे ते तुम्ही तो छोटा पण घेऊ शकता. मधी सेंटरवर कट मारून टाकला आपल्याला, कारण की आपल्याला बॅक हुक शिवायचं आहे, त्यामुळे इथं दोन्ही पण भाग जे आहेत ते आपल्याला स्टिचिंग करायला सोपं जाईल, म्हणून मी इथं काय केलं, दोन्ही पण पार्ट वेगवेगळे करून घेतले. आता दोन्ही पण पार्ट आपल्याला या पद्धतीने सरळ ब्लाउज पीसच्या कपड्यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि जो काय आपण गळ्याचा आकार घेतलेला आहे वरच्या साईडला तो इथे टाकून टिप मारून घ्यायची आणि जो आपण गळा घेतलेला आहे खाली त्याच्यावरती पण आपण जे मार्किंग केलं त्याच्यावरती आपल्याला टिप मारून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. आणि आता आपल्याला इथं याला कट करून घ्यायचं. तर मी तो गळा इथे कट करून घेतला, थोडेसे कट पण लावून घ्यायचे म्हणजे गळा जो आहे तो आपला छान असा पलटी होऊन जातो. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट, जो मी इथं कट लावला ना हा आपल्याला ज्यावेळेस आपण पट्टी लावायची असेल त्यावेळेस आपल्याला हा तुकडा काम येणार आहे. आता याला आपण दुसऱ्या पण भागाला खालच्या साईडने मी टीप मारून घेतली, पाहू शकता तुम्ही. तर खालच्या साईडनी टीप आपण मारून घेतली म्हणजे आपल्याला इथे कमरपट्टी वगैरे जोडावी लागणार नाहीये, म्हणजे इथं पण आपला खूप वेळ वाचून जातो नंतरून. जर तुम्हाला कमरपट्टी जोडायची असेल तर तुम्ही ते खालून ओपन ठेवूनच इथं या पद्धतीने टीप मारून घ्यायची फक्त. तर आपण इथे या पद्धतीने आता गळ्याच्या साईडनी छान असं जो आपला शेप आहे गळ्याचा त्याच्यावरती आपल्याला छान अशी टीप मारून घ्यायची आहे. अगदी पन्नास रुपयाचा पीस आहे, पण ह्या ब्लाऊजची डिझाईन तुम्ही हा ब्लाऊज कोणत्याही साडीवर घालू शकता, इतकी सुंदर डिझाईन आहे. तुम्ही हा संक्रांतीसाठी सुद्धा हा ब्लाऊज घालू शकता, इतकी सुंदर डिझाईन बनल. आणि या पद्धतीची डिझाईनचा ब्लाऊज हा तुम्ही कोणती पण साडी असेल तुमची तर तुम्ही तो या पद्धतीने डिझाईन शिवू शकता. तर दोन्ही पार्ट बघा या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचे. आता एक पार्ट माझा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पार्ट पण तयार करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने टिप मारून घ्यायची आपल्याला. स्टेप बाय स्टेप आपण संपूर्ण जी डिझाईन आहे ती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कंटिन्यू बघा. कुठे काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की विचारा.
साईडचा कपडा आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. जर फ्रंट पार्टचा पण तुम्हाला कटिंग पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून लवकर सांगा, म्हणजे आपण एक जरी त्याची कमेंट आली तर आपण लगेचच दुसऱ्या पार्टचं पण इथं त्याची मी कटिंग स्टिचिंग शेअर करेल आणि तुम्हाला फायनल लुकसुद्धा मी नक्कीच दाखवल. तर या पद्धतीने आपण दोन्ही पार्ट तयार करून घेतले आणि कॅनव्हासवरती जो आपण तुकडा काढला होता बघा त्याचं मी इथं या पद्धतीने कॅनव्हासवरती घेतलं. तर आपल्याला इथे एक पट्टी तयार करावी लागेल त्या मापाची. तर मी इथे ना थोडंसं पुढच्या गाळ्याची सॉरी जो आपण गळा कट केला ना त्याचे थोडेसे तुकडे उरलेले होते, तर इथं जॉईंट करून घेतला या पद्धतीने, कारण की मधला सेंटर जो आहे ना तो जॉईंट करून घेतला, तसाही आपल्याला नंतर कट करायचा आहे म्हणून थोडंसं अस्तरही घेतलं मी त्या मापाचं, कॅनव्हासच्या मापाचं. आणि या पद्धतीने आपण उलट्या भागावरती कॅनव्हास ठेवून घेतला, खालून एक अस्तर टाकून घेतलं आणि जो ब्लाऊजचा कपडा आहे ना तो उलटा ठेवून घेतला, म्हणजे मग आपल्याला पलटी मारायला सरळ भाग बरोबर आपला वरती येऊन जातो. तर दोन्ही साईडने आपण इथं एक्स्ट्राचा कपडा इथं कट करून टाकायचा आणि या पद्धतीने याला पलटी मारून घ्यायचं बघा या पद्धतीने. आणि कडेने आपल्याला याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता जो आपण तुकडा आपला होता ना त्याचं खडूचं मार्क करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पट्टी जोडायला सोपं जातं, कुठपर्यंत जोडायची काय मागे पुढे होत नाही. आणि आता आपण इथे या पद्धतीने याला हा पार्ट जॉईंट करून घ्यायचा. हा ब्लाऊज तुम्ही इथं पोटली बटन नाही टाकला तरी पण दिसायला खूप छान असा ब्लाऊज दिसणार आहे, खूप फॅन्सी आणि ॲक्टिव्ह दिसतो हा ब्लाऊज, तुम्ही नक्की ट्राय करा. आता याला आपण पोटली बटन टाकणार आहोत, तर पोटली बटन टाकल्यावर पण याचा लुक मी तुम्हाला दाखवणार आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला इथे मध्यभागी बॅक हुक टाकायचा आहे, म्हणजे पाठीमागून हुक टाकायचं आहे. तर इथं मधला मी भाग जो आहे ना तो कट करून घेतेय. बघा जो आपण जॉईंट दिला ना त्याच्यावरूनच मी इथं कट करून घेतलं, म्हणजे जास्त असं हे दिसत नाही फुगीरपणा. आता इथे आपल्याला चार पट्ट्या काढायच्या आहेत बघा हुक लुकसाठी. तर वरती पण हुक टाकायचं आहे आणि खाली पण हुक टाकायचं आहे त्याच्यामुळं. आणि जर तुम्हाला इथे हुक नसेल पाहिजे तर तुम्ही आहे असाच गळा घेऊ शकता आणि फ्रंट पार्टनी सुद्धा हुक टाकू शकता. तर या पद्धतीने आपण ही सगळ्यात पहिलं I hook पट्टी आहे, तर सरळ भागापासून आपण सुरुवात केली आणि या पद्धतीने जसं आपण ब्लाऊजला हुक आ हुक I पट्टी टाकतो त्याच पद्धतीने टाकून घ्यायची आहे आपल्याला. बघा आता दोन्ही पण साईडच्या या पद्धतीने ही आय पट्टी आपण इथं तयार करून घेतली. आता आपल्याला ही हुक पट्टी आहे, सॉरी ही हुक पट्टी आपण तयार करून घेतली. आता उलटा भाग घेतलेला आहे मी. आता उलट्या भागावरून आपल्याला ह्या पट्ट्या जोडायच्या आहेत. तर या पद्धतीने आता याच्यावरती आय तयार होतील. तर आय ज्या आहेत ना, मी धाग्या सुई धाग्याच्या मदतीने तयार करणार आहे, मशनीवरतीच ते आय तयार करणार नाही आहे, म्हणजे त्याने त्याची ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान दिसते. आईची पण दिसते, पण आई थोडेसे आपला ब्लाऊज जर फाकला तरी तो आपले आय थोडेफार दिसतात, त्याच्यामुळं आपण इथं सुईच्या मदतीने हुक I करणार आहोत, हुका लावून घेणार. ते आय जे आहेत ते आपण सुईच्या आणि दोऱ्याच्या मदतीने तयार करून घेणार आहेत. तर या पद्धतीने आपण दोन्हीही पार्टची हुक I पट्टी लावून घेतली आणि तुम्ही फायनल पाहू शकता किती सुंदर दिसतोय ब्लाऊज हा, पाठीवर पण खूप छान दिसन. इथं मी घेतलं पोटली बटनसाठी हे छोटे छोटे त्रिकोण. तर इथं व्हिडिओ शूट करायचं राहून गेलं, तर ह्या पद्धतीने छोटे छोटे तुम्हाला पोटली बटन तयार करून घ्यायचे. आता एक्स्ट्राचा मी इथं जो कपडा होता तो इथे कट करून टाकायचा आहे आपल्याला. जर तुम्हाला ह्या ब्लाऊजचं फ्रंट पार्टचं कटिंग पाहिजे असेल, स्टिचिंग पाहिजे असेल तर कमेंट करून खाली मला नक्कीच सांगा, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओसुद्धा याचा नक्कीच बनवेल. पण तुम्ही एक जरी ताईची कमेंट आली तरी मी याच्यावरती व्हिडिओ नक्कीच बनवल. पोटली बटन हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त तुम्हाला दाट आवडत असतील तर तुम्ही दाट टाका, थोडीशी पातळ टाकायची असेल तर पातळ टाका. तुम्ही दीड दीड इंचाचं गॅपिंग घेऊन टाकलं तरी चालेल, एक एक इंचाचं गॅपिंग घेऊन टाकलं तरीही चालेल. तर या पद्धतीने आपण ह्या पद्धतीने आपण इथं पोटली बटन टाकून घेतोय एक एक करून. तुम्हाला फायनल शेवट आपला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. चांगला वाटला असेल तर चांगला सांगा, चांगला नसेल वाटला तरी पण सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आपल्या चॅनलवरती ज्या आपल्या ताईंनी कमेंट केलेल्या असतात त्याच्यावरतीच व्हिडिओ असतात, त्याच्यामुळं तुमचा कोणताही प्रॉब्लेम असेल ब्लाऊजचा तर आपण त्याच्यावरती व्हिडिओ नक्कीच बनवत जाऊ. त्याच्यामुळं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच सांगत जा. तर या पद्धतीने आपण एक साईडनी पोटली बटन टाकून घेतलं ना, त्याच पद्धतीने दुसऱ्याही साईडला पोटली बटन हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही इथं पोटली बटन न टाकता तुम्ही इथं लेस वगैरे टाकू शकता. तर लेसचा पण याचा फायनल लुक छान दिसणार आहे, लेस जरी टाकली तरी पण खूप सुंदर दिसन याच्यामध्ये. पण याच्यामध्ये कसं आहे, एक ब्लॅक कलरची लेस टाकू शकतो किंवा त्याच्यामध्ये जो कलर आहे मोरपंखी आकाशी तसा पण आपण कलरची लेस टाकू शकतो, जेणेकरून कोणत्याही साडीवर ब्लाऊज हा उठून दिसल आणि छान दिसल.
टक्स बघू शकता.